अरे बापरे, हा खरं बोलत होता. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना?
ला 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 ला. हा? अरे खाली उतर. सरांच्या खुर्चीवर का बसला?
तू काय बोलला? हा, तुझ्या सरांना तू असं बोललास? खाली उतर. थांब, तुला शिक्षा होणार.
काय येड्या, सर या लागलेत, लवकर सगळे बसायला, नाही सरले मारतील तुला.
हा, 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 हा. ए, घाबरतोय काय? तुला माहिती का, भावी शिक्षक आहे मी, शिक्षक व्हायचंय मला.
अरे बाबा, भावी शिक्षक आहेस तू, शिक्षक झाला नाही अजून. सर येतात, मला नको सांगू नंतर मी सांगितलं नाही म्हणून.
चल चल, नाही सांगणार.
हा, हे हे काय चाललंय?
अरे सर, सर तुम्ही?
अरे बापरे, हा खरं बोलत होता.
मी वर्गात नाहीये याचा अर्थ तुम्ही असा फायदा घेणार? शिक्षकाच्या चेअरवर बसणार?
मी नाही हो सर, मी नाही. हा बसलेला, याला मी सांगत होतो की नको बसू, तरी मी ऐकलं नाही.
माफ करा सर, माफ करा. पुढच्या वेळेस असं असं नाही होणार.
तुला तुला कळत नाही? हा, शिक्षकाच्या चेअरवर बसतो? तुला किती वेळ सांगायचं?
सर मारू नका हो सर, मारू नका. मी मी असं नाही करणार कधीच.
तुझ्या वडिलाला फोन करावा लागेल. काय कामं करतात शाळेमध्ये?
सर नका हो सांगू सर, प्लीज नका सांगू.
अरे बापरे, सर जाम चिडलेत वाटतं. आता मी काय करू?
हॅलो, हा मी राजेश शिक्षक बोलतोय. तुम्ही उद्याच्या उद्या मला शाळेमध्ये सकाळी नऊ वाजता हजर पाहिजे. नाही नाही, तुमच्या मुलामुळेच. ठीक आहे.
बापरे, वाटलं होतं सर असे करतील. मी जातो हळूहळू, जाऊ दे बाबा.
साहेब कुठे चाललात?
अरे सर, मी कुठे चाललो? मी मी इथेच होतो.
खोटं नको बोलू मला.
नाही सर, नाही नाही, मी नाही चाललो कुठं.
चल हो जागेवर आता.
हो सर. ऐका ना सर, मला एक ना प्रश्न पडलाय.
वा वा वा, काय बोलतो? खरंच का?
हो सर, असं नका ना बोलू.
मला यांचं काय वेगळं चाललंय, मला जाऊ पण द्यायला नाही.
प्रश्नचा प्रश्न ऐकू दे जरा.
विचार बाबा आता प्रश्न.
तर ऐका सर, मी तुम्हाला पाचशे रुपये दिले होते पाच तारखेला.
हो का? मग त्याचं काय आता?
ते तुम्ही मला अजून दिले नाहीत ना, मग द्या की आता.
अरे बापरे, पाच तारखेला सरांना मी पण पाच हजार दिले होते.
सर सर मला पण तुम्हाला काहीतरी बोलायचंय.
ए, ते आता नाही. होमवर्क केला का आजचा?
नाही सर, नाही केला.
जा बाहेर जा, कोंबडा बन लवकर.
दरवेळेस मला कोंबड्याच बनवायला सांगतात.
हो सर, मला तर सांगा ना काय करू.
हे सर खरंच चांगले नाही आहेत.
तू पण कोंबडा बन, चल निघ, नाही तर नापास करेल.
हे काय बोलले?
करू का नापास?
नको नको सर, नको, जातो मी कोंबडा बनायला. याला नालायक माणूस, याला काय माहिती याचे दहा हजार मी चोरले.
च्या माल्याच्या, आता यांना कसं सांगू माझ्या घरातून दहा हजार रुपये गेलेत आणि या दोघांचे पैसे चोरीला गेलेत. खरंच देव पैसे पचू देत नाही बाबा.